गेल्या 10 वर्षामध्ये दक्षिण सोलापूरचा चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न केलाय, परंतु विधानसभा निवडणुकीच्या वेळेस अनेकांनी मला तिकीट मिळणार नाही अशा अफवा देखील उठवल्या होत्या. मी निवडून येणार नाही असाही दावा केला गेला. विरोधकांनी माझ्यावर अनेक आरोप केले. या सर्व बाबींचा मी आता अभ्यास करीत आहे, अशी प्रतिक्रिया आमदार सुभाष देशमुख यांनी व्यक्त केली. दक्षिण सोलापूरच्या आमदारपदी सर्वाधिक तिसऱ्यांदा निवडून आल्याबद्दल आमदार सुभाष देशमुख यांचा दक्षिण सोलापूर पत्रकार संघटनेकडून सत्कार करण्यात आला. प्रारंभी दक्षिण सोलापूर पत्रकार संघटनेचे अध्यक्ष पंचाक्षरी स्वामी आणि सल्लागार अमोगसिद्ध लांडगे यांच्या हस्ते आमदार देशमुख यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर माजी सभापती डॉक्टर चनगोंडा हविनाळे, भाजपचे तालुका अध्यक्ष संगप्पा केरके, हनुमंत कुलकर्णी, सरचिटणीस यतीन शहा आदींची उपस्थिती होती. मी कधीही पदाचा मोह केला नाही. पक्षानं जी जबाबदारी दिली आहे ती आजवर प्रामाणिकपणे पार पाडली आहे. येणाऱ्या काळात पक्ष जी जबाबदारी देईल ती देखील पार पाडेन, असं आमदार सुभाष देशमुख यांनी मंत्रिपदाबाबत विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं.